The Pune Post and Telecom Cooperative Credit Society Limited या संस्थेशी निगडीत कर्मचाऱ्यांच्या गुणवंत पाल्यांचा गुणगौरव सोहळा तसेच संस्थेची लेक प्रमाणपत्र प्रदान सोहळा मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी पाच वाजता बालगंधर्व रंगमंदिरामध्ये होणाऱ्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बँकेचे सभासद व त्यांचे कुटुंबीय उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष उमाकांत वालगुडे, कार्यलक्षी संचालक Nagesh Nalavade यांनी दिली. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष राजेंद्र तुपे, सामान्य चिटणीस गणेश भोज, तज्ज्ञ संचालक दीपक धुमाळ, व्यवस्थापक राजन कामठे यांच्यासह संस्थेचे संचालक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, गेल्या अनेक दशकांपासून टेलिकॉम आणि पोस्ट खात्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी ही संस्था कार्यरत आहे. संस्था नेहमीच आपल्या सदस्यांसाठी विविध प्रकारचे उपक्रम राबवत असते, तसेच सभासदांच्या पाल्यांना प्रोत्साहन देण्याचे काम करीत असते. मंगळवारी होणाऱ्या कार्यक्रमामध्ये अभिमान महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक कार्यक्रम देखील होईल. त्यानंतर चाणक्य मंडलचे संस्थापक Avinash Dharmadhikari यांचे मार्गदर्शन होईल. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक Deepak Pote, बी एस एन एलचे पी जी एम अनिल धानोरकर, Pune रिजनचे पी जी एम रामचंद्र जायभाय, Pune रिजनच्या डी पी एस सिमरन कौर या उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला the Pune Post and Telecom Cooperative Credit Society Limited या संस्थेचे सदस्य व त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन या पत्रकार परिषदेमध्ये पदाधिकाऱ्यांनी केले.
नमस्कार. अ, उद्या the Pune Post and Telecom Cooperative Credit Society Limited आपल्या या संस्थेचा अ, गुणवंत विद्यार्थी जे आहेत सभासदांचे, अ, म्हणजे दहावी, बारावी, पदविका, पदवी, पदव्युत्तर यामध्ये अ, गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या सभासदांच्या मुलांचा गुणगौरव समारंभ, त्याचबरोबर आपली एक महत्व महत्वाकांक्षी एक अ, योजना आहे संस्थेची लेक म्हणून, की ज्याच्यामध्ये आपण अ, सभासदांना दोन हजार एक जानेवारी दोन हजार तेरा नंतर सभासदांच्या जन्मलेल्या मुलीसाठी वेगळी ठेव करून तिला अठरा वर्ष पूर्ण होताच पन्नास हजाराचा चेक देतोय. त्या संस्थेच्या लेकीचे सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र वितरण आजवर झाले नव्हते, तो एक कार्यक्रम. त्याचबरोबर संस्थेचे जे सभासद आणि सेवानिवृत्त सभासद ठेवीदार आहेत त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूपात पहिल्या पाच मोठ्या ठेवीदारांचे सत्कार समारंभ बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी संध्याकाळी आयोजित केला आहे. साडेपाच ते साडेनऊ पर्यंत हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी अभिमान महाराष्ट्राचा हा अ, एक अ, दृकश्राव्य संगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि अ, या कार्यक्रमासाठी आमच्या सोसायटीचे जे म्हणजे खाती आहेत, बी एस एन एल आणि पोस्ट, त्या खात्याचे दिग्गज अधिकारी वर्ग आहेत. त्याचबरोबर आपल्या या विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी Avinash Dharmadhikari, चाणक्य मंडलचे संस्थापक आणि अ, अनेक अ, अ, राजपत्रित अधिकारी घडवणारे अ, धर्माधिकारी सर यांचं व्याख्यान पण त्या ठिकाणी आयोजित केलं आहे. तुमच्या मार्फत मी सर्वांना या कार्यक्रमाचं निमंत्रण देतो. धन्यवाद.